नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी गंगाखेड येथील फुगनरवाडीमधील शेतकरी दशरथ गोविंदराव फुगनर यांनी केला जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न. गंगाखेड येथील शेतकरी दशरथ गोविंदराव फुगनर यांचा गट क्रमांक 28 मधील जमिनीमध्ये कोणत्याही अधिकाऱ्याचे किंवा माननीय न्यायालयाचे आदेश नसताना उपअधीक्षक भूमी अभिलेख गंगाखेड व तहसीलदार गंगाखेड यांनी मनमानी पद्धतीने पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करून तोलबा हळनर यांच्या ताब्यात बेकायदेशीर जमीन दिली. दशरथ फुगनर यांचे सातबाराला नाव असून तसेच त्याच्या ताब्यात जमीन असूनही बेकायदेशीर मोजणी करून देणाऱ्या विरोधात कारवाई व्हावी यासाठी व्यथित होऊन दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी व पोलिसांनी रोखले. यावेळेस माननीय जिल्हाधिकारी यांनी संबंधित शेतकऱ्याला न्याय देण्याबाबत वरिष्ठांना भ्रमणध्वनीद्वारे सूचना दिल्या आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
30 म्हणून 28 वर बसले.
ठीक आहे.
त्याचा 30 आहे. त्याला इथून पत्र काढले तरी आला त्या पिपळदरी खाना काय नाही दिलं ते तुम्हाला सांगतो.
साहेबा सांगा म्हणा की असं आहे. प्रकार झाले. काढू नका.
तरी बघा.
काय समस्या आहे का तुम्ही?
माझं शेत आहे,
आहे ते परत निमताना मोजणीचा रिपोर्ट. हे बघा, शेवटी due process of law apply केल्याशिवाय काय होणार नाही. जर पहिली मोज
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.